Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून अर्ज दाखल करण्याच्या दुसऱ्या दिवशी शेळगावचे बाबा गायकवाड, जवळगावचे अभिजीत कापसे यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी चेअरमन रणवीर राऊत यांच्या समवेत पहिलाच अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक खऱ्या अर्थाने रंगू लागल्याचं चित्र दिसत आहे. बऱ्याच अवधीनंतर अखेर बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक पार पडत आहे. तीन तारखेपासून म्हणजे आजपासून उमेदवाराचे नामनिर्देशनपत्र दाखल करण्यास सुरुवात झाली असून सात तारखेच्या दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज दाखल करून घेतले जाणार आहेत. यामध्ये सहकारी संस्था मतदारसंघाच्या अकरा जागा असो, साधारण सात जागा महिला राखीव, दोन जागा इतर मागासवर्गीय, एक जागा विमुक्त जाती भटक्या जमातीसाठी, एक जागा ग्रामपंचायत मतदारसंघासाठी, चार जागा सर्वसाधारण, दोन अनुसूचित जाती, एक आर्थिकदृष्ट्या दुर्बल, एक व्यापारी मतदारसंघ, दोन हमाल व तोलार मतदारसंघ एक अशा एकूण अठरा जागांसाठी निवडणूक होत आहे. सहकारी संस्था मतदारसंघामध्ये यापूर्वी एक हजार सहाशे त्रेचाळीस मतदार होते. आता नव्याने दोन वाढले असून एकूण मतदारसंख्या एक हजार सहाशे पंचेचाळीस झाली आहे. तर व्यापारी मतदारसंघामध्ये एक हजार पाचशे एकावन्न मतदार आहेत. हमाल पोलार मतदारसंघामध्ये एक हजार पंचवीस मतदार आहेत. तर ग्रामपंचायती मतदारसंघामध्ये एक हजार एकोणचाळीस मतदार आहेत. एकूण पाच हजार दोनशे साठ मतदार बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सत्ता कोणाची आणायची हे ठरणार आहे. पारदर्शक कारभार, शेतकऱ्यांना न्याय आणि हमीभाव यासह शासकीय निर्णय राबवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणारे सत्ताधारी हवेत असे मतदारांचे म्हणणे आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करताना कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी चेअरमन रणवीर राऊत, बाबा गायकवाड व अभिजीत कापसे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी प्रदेश भाजपा सहकार सहसंयोजक अरुणभाऊ कापसे, माजी संचालक वासुदेव बापू गायकवाड, बाळासाहेब तातेड, रवींद्र कापसे, बळीराम कापसे, दत्तप्रसाद पाटील उपस्थित होते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.